तर आजचा मोसम आहे सुहाना आणि मी आज चाललेलो आहे आमच्या रामपुरी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. फुलं खुड जा. तर आमची चिमुकली आलेली, ती लागलेली फुलं खुडायला. इकडे आहे, हे बघ, हे बघ एक, हे घे, हे घे, हे घे. ची फुलं खुडून झालेली आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहेत आईच्या मंदिरात. तर माझ्यासोबत माझी हिरोईन आहे, ही बघा, इकडे बघ. <laughs> तर मंदिराच्या दिशेने चाललो आहे आता. आमच्या घराच्या मागेच आहे रामपुरी मातेचं मंदिर. तर नवरात्रीचाच पहिला दिवस आणि पिवला टी शर्ट घातलेला आहे. तर आज चाललो आहे आईच्या दर्शन घ्यायला. तर दाखवतो तुम्हाला किती जवळ आहे. मागचा बॅकग्राऊंड पण दाखवतो आमच्या घराच्या मागचा. हिरोईन चाललेली आहे फुलं घेऊन. तर आपण आता आपल्या रामपुरी मातेच्या मंदिरात पोचलेलो आहेत दर्शन घ्यायला. सुंदर अशी रांगोळी सुद्धा काढलेली आहे. चप्पल काढ. तर हे आहे आपल्या गावातील रामपुरी मातेचं मंदिर. चला मध्ये जाऊया. दरवाजा खोल, बेल मारू. तर आपण आता पोचलेले आहेत आपल्या रामपुरी मातेच्या देवळात. ही आहे आमच्या रामपुरी मातेची मूर्ती आणि आजचा पिवला कलर आहे म्हणून पिवली साडी परिधान केलेली आहे आमच्या आईला. ची मॅडम लागलेली आहे पाया पडायला, व्यवस्थित पड पाया. तर हे आहे आमच्या गावचं रामपुरी मातेचं मंदिर. तर प्रथम आईच्या पाया पाया पडून घेऊ.
हो.
तर आपण आता रामपुरी मातेच्या पाया पडलेले आहेत आणि दर्शन घेऊन आपण आता घरी निघतोय. तर हे होतं आपलं छोटंसं रामपुरी मातेचं मंदिर. मित्रांनो, ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलला. तुम्हाला हिरवं ह्या साईडला जे मंदिराच्या समोर आहे, पीक वगैरे लावलेले आहे, तेही तुम्हाला या व्हिडिओत दाखवतोय मी. मंदिरासमोर असा नजारा आहे मित्रांनो. हे भात लावलेलं आहे आणि हे आहे आपलं मंदिर.